फडणवीसचं याच्याविषयी मत काय आहे? जी कुठली ती महिला होती, अरे इथे धक्का लागणारे एवढे लाखो लोक आलेत, तिलाच कशी काय छेड? आज जरी मराठा या ठिकाणी मुतला तर हे बामणं वाहून.
तेढ निर्माण करतायत त्यांच्यापर्यंत सुद्धा.
नमस्कार, शेअर करा.
बांधवांनो, आपण आहोत मुंबईमध्ये आझाद मैदानावरती. आझाद मैदानाच्या बाहेरच सी एस टी आहे आणि सी एस टीच्या समोर सध्या काही वकील बांधव या ठिकाणी मराठा आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत. आता या ठिकाणी महिलासुद्धा वकील आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कुठून आलाय?
मी ॲडव्होकेट रुपाली भडके, मी पवईवरून आलेले आहे, पवई युनिट. आणि आज जे आंदोलन चालू आहे ते आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे आणि हे आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांचा हक्क आहे, हा अधिकार आहे, तो अधिकार मिळालाच पाहिजे. कारण संविधानाच्या कलमामध्ये आणि संविधानामध्ये जो अधिकार दिलेला आहे तो आमच्या बहुजन समाजाला मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही इथे प्रोटेक्शन म्हणून आलेलो आहोत.
बरं, तुम्ही इथपर्यंत आलाय, महिला आहात आणि कोर्ट आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी, इथं ही सगळी जी लोकं बघितली, गावाकडची गावाकडची लोकं तुम्ही इथं बघितल्यानंतर काल एक महिला पत्रकार बोलली गेलेली आहे, ती म्हणते की मला म्हणजे छेडछाड झाली या लोकांकडून किंवा या आंदोलकांकडून. तुम्ही इथपर्यंत आलाय, तसा काही तुम्हाला प्रकार तुमच्या संदर्भात काही आढळलं का, किंवा हे पत्रकार काही बातम्या ज्या पसरवत आहेत त्या संदर्भात काय सांगणार आहात?
नाही, या संदर्भामध्ये कारण हा बहुजन समाज आहे, बहुजन समाज हा अन्याय अत्याचार करणारा नाही आहे, उलट एकत्र राहून प्रेमाने वागणारा आहे. अशी बातमी जी पसरवत असतील ते विरोधक असतील कदाचित, कारण विरोधकांना जर जास्त हे असेल, आपलं हक्क अधिकार मागायला येणाऱ्या लोकांना जर विरोध करायचा असेल, त्यांना दाबायचा असेल किंवा त्यांना पाठीमागे टाकायचं असेल तर हे अशा गोष्टी चालू असतात.
सर, मी एक विचारेल की काल गणपतीच्या आरतीला काही माध्यमांच्या ऑफिसमध्ये राज्याचे मुख्यमंत्री गेल्यानंतर जे काही बातम्या आता निरेटिव्ह पसरवला जात आहे आंदोलनाच्या बाबतीमध्ये, त्या संदर्भात तुम्ही काय बोलणार आहेत? आणि ह्या महिला पत्रकार म्हणजे कालपासून ज्या काही अशा बाईट यायला लागलेल्या आहेत या संदर्भात तुम्ही काय सांगणार? तुमचं नाव मला एकदा सांगा.
माझं नाव बापू भडके आहे. बहुजन क्रांती मोर्चाचा मी महाराष्ट्राचा संयोजक आहे आणि आज आम्ही या ठिकाणी बामसेफ आणि बामसेफच्या सहयोगी संघटनाच्या वतीने या ठिकाणी फळं, पाणी आणि इतरही व्यवस्था या ठिकाणी आम्ही वाटप करत आहोत. तुमचं अभिनंदन, तुमचे धन्यवाद की ही जी पूर्ण आपली व्यवस्था आहे, जी आपली समस्या आहे, हे तुम्ही या प्रचार म्हणजे मीडियाच्या माध्यमातून तुम्ही दाखवत आहात. भारतामधला जो मीडिया आहे हा ब्राह्मण बनिया मीडिया आहे, हा आमचा बहुजनाचा मीडिया नाही आहे. याचं कारणच ते आहे, काल जी कुठली ती महिला होती, अरे इथे धक्का लागणारे एवढे लाखो लोक आलेत, तिलाच कशी काय छेडछाड झाली? एवढ्या लाखो महिला आल्यात, आमच्या हजारो महिला आहेत, इथं असं बिलकुल होणार नाही. हे सगळे आमचे मराठा बांधव आहेत, बहुजन आहेत, हे बदनाम करण्याचं ते षडयंत्र करत आहे हे ब्राह्मणी सरकार. आणि दुसरं, हा जो ब्राह्मण बनिया मीडिया आहे, आम्हाला बदनाम करण्याचं, आंदोलनाला बदनाम करण्याचं ते काम करत आहेत. आज एवढा शांत आहे बहुजन समाज, मराठा समाज. आज जर मी या ठिकाणी मी महिलांची माफी घे, आज जरी मराठा या ठिकाणी मुतला तर हे बामणं वाहून जातील. आज जे आमची बदनामी करत आहेत, हे बदनामी करण्याचं कारण काय? तुम्ही आम्हाला बदनाम का करत आहात? बदनाम करण्याचा कोणाला अधिकार नाही आहे. जे सत्य आहे ह्या ठिकाणी आमची तुम्ही जी व्यवस्था करायला पाहिजे केली का आज? सरकारने केली का व्यवस्था आज जी आम्हाला अपेक्षित आहे? आज बिलकुल या ठिकाणी व्यवस्था कुठलीच केली नाही आहे. तर आज या ठिकाणी आम्ही भारत मुक्ती मोर्चा, बामसेफ आणि बामसेफच्या सहयोगी संघटनेच्या माध्यमातून हा जो बहुजन समाज आहे, मराठा हा आमचा मोठा भाऊ आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी संविधानिक मार्गाने त्यांना जो अधिकार दिलेला आहे भारतीय संविधानाने, या माझ्याकडे आहे तीनशे चाळीसनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बहुजन समाजाला, जो मराठा समाज आहे, मराठा कुणबी हे एकच आहे, तर त्यांना ते अधिकार मिळालाच पाहिजे. संविधानाने दिलेला आहे, संविधानाने जो अधिकार दिलेला त्यांना नक्कीच मिळाला पाहिजे, तर या देशामध्ये शांती राहील.
नक्कीच, कारण एकीकडे बघितलं संस्काराचा विषय येतो, संस्कार आपल्या महापुरुषांपासून येत असतात. कारण संविधान ज्यावेळेस हातात आलं ते संविधान म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलं गेलेलं आणि संविधान लिहिताना बाबासाहेबांनी सांगितलं की मी संविधान लिहिताना मला कुठलीही अडचण आली नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं आणि ही स्वराज्याच्या छत्रपती शिवरायांचे वारसदार असणारा हा सर्व मराठा समाज आहे. रक्ताचा वारसदार असेल, विचारांची सुद्धा वारसदार या ठिकाणी अनेक जण आहेत. तुम्ही सुद्धा आपण विचारांची वारसदार या ठिकाणी पोहोचलो गेलेलो आहोत. आणि एक या ठिकाणी बाया वाचवण्याचं काम, बाया वा नाचवण्याचं नाही तर बाया वाचवण्याचं काम हा मराठा समाज गावगाड्यामध्ये करतो आणि मराठा समाजाच्या माध्यमातून कुठेतरी बदनामी करण्याचं षडयंत्र इथला जर प्रशासनाच्या माध्यमातून होत असेल तर नक्कीच हा मराठा बांधव या ठिकाणी बोललं जात आहे. आणि एक मी विचारेल सर, काल लालबागच्या राजाच्या ठिकाणी जे प्रकार घडला गेला, मी मुद्दामून कशामुळे विचारतोय, कारण आम्ही हिंदू आहे, आम्ही हिंदू म्हणून वावरतो आणि आम्हाला एका मुस्लिम बांधवांनी इथे मस्जिदी ओपन करून गेल्या, त्या बातम्यासुद्धा आम्ही लावल्या गेलेल्या आहेत आणि आम्हाला तिथं झोपण्यासाठी व्यवस्था केली, खाण्यासाठी जो व्यवस्था केली, ते म्हणाले या तुम्ही आमचे पाहुणे आहात आणि तिथं व्यवस्था केली. पण ज्या वेळेस आम्ही लालबागच्या दारामध्ये गेलो तर आमच्यासाठी दार बंद केलं गेलं, कारण गळ्यात भगवा रुमाल आहे, तुम्हाला खाऊ घातलं जाणार नाही असं सांगितलं गेलं. त्यावेळेस तुम्ही म्हणजे तुम्ही काय भावना व्यक्त करणार आहात या विषयावरती?
मी सर्वप्रथम या घटनेचा मी निषेध करतो. एका बाजूला तुम्ही हिंदूही बोलता आणि दुसऱ्या बाजूला आमचे अधिकार आल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही आमचा वापर करता. फक्त जे हिंदू आणि मराठा बांधव हे मुसलमानांच्या विरोधात, बहुजनांच्या इतर जातीच्या विरोधात लढण्यासाठी, दंगल घडवण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी हा बहुजन समाज आहे का?
तर या ठिकाणी मी निषेध करतो, अशी घटना बिलकुल नाही झाली पाहिजे. दुसरं, वेळेच आर एस एसच्या माध्यमातून जो बहुजन समाज, मराठा समाजाचा जो वापर होत आहे, कृपया माझी विनंती आहे सर्व मराठा कुणबी बांधवांना की तुम्ही आता सावध व्हा. आज कुठलीच संघटना जी धारकरी, बजरंग दल, आर एस एस आज कुठेच नाही, विश्व हिंदू परिषद कुठेच नाही, आज बहुजनाच्या संघटना या ठिकाणी आहेत. आणि नक्कीच मी या ठिकाणी मुसलमान हा आमचा भाऊ आहे, या ठिकाणी मुसलमान विरोध करत नाही, ख्रिश्चन विरोध करत नाही, बौद्ध विरोध करत नाही, N T D N T Vijay V J N T विरोध करत नाही. तर या ठिकाणी विरोध फक्त फक्त आणि फक्त ब्राह्मण करत आहे. या ठिकाणी मला
धनगर बांधवांचाही मुळात मी एक सांगेल, धनगर बांधव सुद्धा आंदोलनामध्ये आहेत, ओबीसी बांधव सुद्धा आंदोलनामध्ये आहेत, ते सुद्धा विरोध करत नाही.
हो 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 मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जसं महाराष्ट्रामध्ये ज्या संविधानिकनुसार ज्या जातींना आरक्षण आहे, म्हणजे प्रतिनिधित्व, आरक्षण हा पोटा पाण्याचा प्रश्न नाही आहे, आमच्या प्रतिनिधित्वाचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी शेड्यूल कास्ट महाराष्ट्रामध्ये तेरा टक्के आहे, शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी सात सा सेवन प पर्सेंट आहे, ओ बी सी एकोणीस पर्सेंट आहे संविधानानुसार जे आरक्षण दिलेलं आहे. दुसरं एस बी सी दोन percent, V J N T तीन पर्सेंट, एन टी बी अडीच टक्के, एन टी सी साडेतीन टक्के, एन टी डी दोन टक्के आणि मायनॉरिटी, मायनॉरिटी म्हणजे बुद्धिस्ट, शीख्स, जैन जे अल्पसंख्याक आहेत हे यांना मिळून दहा टक्के आहे. आणि ई डब्ल्यू एस जे आता आहे हे सगळ्यांचं आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व हे सेवन्टी टू पर्सेंट होतं आहे, शंभरपैकी बहात्तर टक्के आरक्षण जातं आहे. मग बाकीचं जे उरलेलं आहे अठ्ठावीस टक्के, अठ्ठावीस टक्के कोण खात आहे? तर अठ्ठावीस टक्के हे आरक्षण ओपनमध्ये, म्हणजे ओपन म्हणजे खुला वर्ग जो आहे, ते खुला वर्ग जो आहे हा ब्राह्मण आहे. हे अठ्ठावीस टक्क्याचा फायदा, याला सर्व फायदा ब्राह्मण घेत आहे. आणि ओबीसी आणि मराठामध्ये N T D N T V J N टीमध्ये झगडं लावण्याचं काम हे ब्राह्मण करत आहेत. अठ्ठावीस टक्के बॅलन्स आहे, आपण अठ्ठावीसवरती चर्चाच करत नाही आहे. भारतामध्ये बावन्न टक्के आहे ओबीसी, महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के आरक्षण आहे. ऑल महाराष्ट्र ऑल इंडियामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के. तर महाराष्ट्रामध्ये शंभरपैकी बहात्तर टक्के जर ह्या सगळ्या समाजाला बहुजनांना गेलं, बाकी जे अठ्ठावीस टक्के आहे ते कोण आहे? तर हे ब्राह्मण खात आहेत. दीड टक्के आहे ऑल इंडियामध्ये ब्राह्मण साडेतीन टक्के आहे आणि महाराष्ट्रामध्ये दीड टक्का आहे, दीड one point five one point five टक्के समाज असलेला त्याचा मुख्यमंत्री फडणवीस आहे. आणि जो हत्तीनं बलवान आहे बहुजन समाज, मराठा ओबीसी कुणबी बावन्न टक्के, ते आज ही आमची अवस्था आहे. म्हणजे आपण आपला
पण एकीकडे सांगितलं जातं, आता तुम्ही बोललायच त्या विषयावरती, एकीकडे सांगितलं जातं हे आंदोलन कुणीतरी शरद पवार पेटवतोय, जे की कुणा किंवा इतर राजकीय पक्ष याला पाठबळ देत आहे, गावाकडून लोक भाकरी घेऊन तर इकडे आलेलीच आहेत आणि कुणीही राजकीय नेत्याने कुणी इथं भंडारं उभीच केली नाही आहेत. हे तुम्ही तुम्ही पाहताय, तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तर या सगळ्या गोष्टींवरती आता तुम्ही बोलताना म्हणजे तो मुद्दा म्हणजे विषय निघतोच आहे, तर मग या सगळ्या राजकारणांच्या विषयी म्हणजे फक्त मराठा, प्रस्थापित मराठा आणि गावगाड्यातला गरजवंत मराठा, प्रस्थापित मराठा इथं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये झोपतोय आणि इथं अनेक आंदोलक तुम्हाला सी एस टीमध्ये झोपलेली पाहायला मिळतात, काय बोलणार आहे त्याविषयी?
मी या ठिकाणी असं म्हणतो की प्रस्थापित मराठा आणि गरीब मराठा याच्यामध्ये फरक न करता हे प्रतिनिधित्वाची लढाई आहे. आरक्षण म्हणजे हे पोटा पाण्याचा नोकरीचा प्रश्न आहे, आमचं प्रतिनिधित्व आहे. तर ही प्रतिनिधित्वाची लढाई आहे, अमीर गरिबी नाही किंवा आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे, हे दिलं पाहिजे, ते तो मुद्दा नाही आहे,
मुख्यमंत्री म्हणतायत की ब्राह्मण मुख्यमंत्री झालाय म्हणूनच हा वाद पेटतो.
बिलकुल नाही. जर तू हा कलंक जर धुवून काढायचा असेल तर लवकर देऊन टाक आमचा हिस्सा. आम्ही तुमच्या हिस्साचं मागतो काय? मी ह्या ठिकाणी तुम्हाला जे आकडे दिले, आता माझ्या ह्या ठिकाणी हे बघा, हे माझ्याकडे पुरावाच आहे, हे केनी आहेत, हे काय बोलतात, मला कोणी रोखले, फडणवीसनी रोखले, सरळ सरळ बोलतात आशुतोष कुंभकेनी. हे डायरेक्ट आरोप आहे ना, याच्याविषयी तुमचं मत काय? फडणवीसचं याच्याविषयी मत काय आहे? आणि ह्या हे जे अठ्ठावीस टक्के बॅलन्स आहे आमचं, ह्या अठ्ठावीस टक्क्यावरती तू डल्ला मारलास ना तुझ्या समाजाने, तुझ्या जातीने, ह्याचं काय? अठ्ठावीस टक्क्याचं काय? का आमचा अधिकार नको? अधिकार हा संविधानाने दिलेला, कोणाच्या बापाने नाही. भारतीय संविधानाने प्रत्येकाला ज्या जातीची जेवढी संख्या आहे त्याचं वाटप करा, झगडे होणार नाही. जर आज आमच्या म्हणजे मराठा बांधवाकडे जर दहा एकर शेती असेल आणि पाच मुलं असतील, प्रत्येकाला किती गेलं पाहिजे? एक एक एकर. एका ठिकाणी एकाला चार एकर आणि बाकीच्यांना तुकडा तुकडा जात आहे गुंटे. मग बाकीचे जे चार आहेत संत हे करणार नाहीत, मागणी करणार नाही, डिमांड करणार. ही ती व्यवस्था ही आज आमचा हिस्सा, आमचा वाटा, तुमचं नको आहे आम्हाला, तुमचं नको, जे भारतीय संविधानाने जे दिलेलं आहे ते आम्हाला द्या. काय झगडे बिगडे काहीच होणार नाही या देशामध्ये. जर शांती प्रस्थापित करायची असेल तर हे आहे. भारताच्या इतिहासामध्ये, मुंबईच्या इतिहासामध्ये फर्स्ट टाईम होत आहे. सलाम आहे तुम्हाला ओबीसी मराठ्यांना. ही आज आम मुंबईचा श्वासोश्वास बंद करून टाकला आहे, अभिमान आहे आम्हाला. म्हणून भारत मुक्ती मोर्चा, बामसेफ आणि बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांचं जाहीर समर्थन आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही ओबीसीसाठी आणि याच्यासाठी आम्ही लढत आहोत.
बांधवांनो, पाहतोय आपण की सांगा मला बाटा बिर्ला.
एक मराठा,
सांगा आम्हाला बाटा बिर्ला टाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, काम शेतात आमचा गळ, चोरा इथंच घेऊन पळ, धनचोराचा तो पळण्याचा फाटा कुठं आहे हो. या व्हिडिओच्या माध्यमातून ही सगळी वामनदादांच्या गीताच्या माध्यमातून जी प्रगल्भ विचारश्रेणी ठेवली जाते तीच विचारश्रेणी या वकील मंडळींनी ठेवलेली आहे. आणि हा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि तुम्ही पाहिला असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत शेअर करूया, गरजवंतांपर्यंत शेअर करूया आणि जे समाजामध्ये तेढ निर्माण करतायत त्यांच्यापर्यंतसुद्धा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.